चाळीसगाव रोड पोलिसांनी महावीर सोसायटी आणि कोरकेनगर येथे झालेल्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणला असून या गुन्ह्यातील अल्पवयीन बालकाकडून दुचाकीसह इतर चोरीस गेलेला लाखोंचा मुद्देमाल चाळीसगाव रोड पोलिसांनी हस्तगत केला. या प्रकरणाचा पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहेत. साठ हजार रुपये किमतीची दुचाकी, पंधरा हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा टॅबलेट, सात हजार रुपये किमतीचा टॅबलेट, तीन हजार रुपये किमतीचा एम टी एस कंपनीचा मोबाईल, पंधरा हजार रुपये किमतीच्या पाच चांदीच्या खंडेरावाच्या मूर्ती, पत्रावटी टाक असा एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल दोन्ही चोरीच्या गुन्ह्यात अल्पवयीन बालकाकडून पोलिसांना मिळून आलाय.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत दहा डिसेंबर रोजी बालाजी अपार्टमेंट, महावीर सोसायटी, मोहाडी रोड येथून एक मोटरसायकल चोरीला गेल्याबद्दल एक गुन्हा दाखल झाला होता. तर अ, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे अ, पोलीस हवालदार पातरवट आणि त्यांचे सहकारी यांनी अ, दोन विधी संघर्षित बालक चौकशीसाठी ब त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून ती मोटरसायकल जप्त करण्यात आली आणि पुढील झालेल्या तपासामध्ये चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचा गुर गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस घरफोडीचा गुन्हा त्यांच्याकडून उघडकीस आलेला आहे. त्या तपासामध्ये एकूण एक लाख रुपये किमतीचे मोटरसायकल, अ, जुन्या खंड मूर्ती, सॅमसंग कंपनीचा एक टॅबलेट आणि ईबे कंपनीचं एक टॅबलेट आणि एक मोबाईल असा जवळपास एक लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे. आणखी त्यांच्याकडून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कामगिरी अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री अ, काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे ए पी आय बोरसे आणि त्यांच्या डी बीचं पथक यांनी केलेले आहे. धन्यवाद.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक Sharad Lende, police head constable Sunil Patharwat, Avinash Wagh, police constable Atiq Shaikh, Vinod Pathak यांच्यासह चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.